समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आजच्या आधुनिक युगामध्ये जिथे परोपकाराची भावना झपाट्यानं लोप पावत चालली आहे, तिथे सामाजिक बांधिलकी आणि मानवतेची काळजी करत समाजासाठी निस्वार्थपणे जगणारे, समाजाला योग्य दिशेने नेण्याचा प्रयत्न करणारे लोक कमी असले तरीही ते अजूनही शिल्लक आहेत. त्यापैकीच खटाव तालुक्यातील वडूज येथील कर्मवीर नगर येथील समाजसेविका आणि असंघटित कामगार महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा शारदाताई भस्मे यांना विदर्भ गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचं प्रतिनिधी पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला आहे. हा पुरस्कार वीर शिवछत्रपती संघटना, S R N film production आणि न्यूज इंडिया ट्वेंटी फोर यांच्या संयुक्त विद्यमानं नागपूरच्या कविवर्य सुरेश भट सभागृहात हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागपूरचे श्रीमंत राजे मुधोजी महाराज भोसले होते, तर सिने अभिनेते सागर निकम, झी मराठी फेम निर्माते मधुर भांडारकर, बदलापूर गुरव समाजाच्या अध्यक्षा संगीता गुरव, वसई रेल्वे सेवा दलाच्या रेजेना अनमंडा यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी बोलताना श्रीमंत राजे भोसले म्हणाले की आज समाजात समाजासाठी वेळ देणाऱ्या, समाजाच्या उन्नतीसाठी आणि समाजात अमूल्य योगदान देणाऱ्या विशेष व्यक्तीला विदर्भ गौरव पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला. खटाव तालुक्यातील समाजसेविका म्हणून कार्यरत असणाऱ्या, समाजसेवेचा वसा घेतलेल्या आणि जवळपास दोनशे पेक्षा जास्त पुरस्कार प्राप्त केलेल्या गोरगरीब, होतकरू, कष्टकरू मजूर महिलांचे प्रश्नांची जाणीव ठेवून समाजात कार्यरत असणाऱ्या समाजसेविका शारदाताई भस्मे यांना विदर्भ गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराबद्दल शारदाताई भस्मे यांचे सातारा जिल्ह्यातून आणि वडूज परिसरातील महिलांकडून विशेष अभिनंदन होत आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, नागपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.